लेकला आली आहे, कात्रज लेकला वॉकिंगला.
एवढं
फार जवळ आहे कात्रज लेक मला. हे पहा, थोडा पाऊस नव्हता, म्हटलं चला फिरून यावं. वॉकिंग होत नाहीये ना, इथून जवळच आहे, त्यामुळे म्हटलं चला. काल पण ह्याच वेळी आले होते, आता पण तोच वेळ मिळाला मला. So this will be good time, enjoying this time. आणि ते गाणं माहिती आहे, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. एक उषःकाल म्हणजे सु सूर्योदय होता होता अचानक कधी काळरात्र होते, मग काय आयुष्य पूर्ण विझून जातं का? नाही. मग काय करायचं, आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा, याचा अर्थ आधी कधीतरी केलेल्या आहेत आणि आधी आधी ती मशाल थोडीशी कधीतरी विझलेली आहे ना, अरे पुन्हा आयुष्याच्या. बघा ना, याचा अर्थ आधी पेटवलेली होती मशाल, मग ती मशाल का विझली? मग ती मशाल विझली आहे म्हणजे काय झाली नक्की? तर एक अभिमानाची असेल, आत्मसन्मानाची असेल, अजून कोणती असेल, तर ती मशाल, डिप्रेशन असेल, मग ती मशाल एक आपण म्हणतो ना, मला इच्छाच नाही राहिली, मला आता अपेक्षाच नाही राहिली, मला आता काही करायचे काही करून दाखवण्याची उमेदच नाही राहिली, तर असं नको. मग उषःकाल होता होता जरी आयुष्यामध्ये काळ रात्र झाले असेल, समजा उभ्याने मन एखादी उभारी घेतली तुम्ही आणि तिथे परत तास पडलात, तर मग काय करायचं? उषःकाल होता होता काळ रात्र तर झाली, मग काय करायचं? नव्याने उभं राहायचं. म्हणजे फिनिक्स पक्षासारखं पुन्हा राखेतूनही उठण्याची काय हवी? उमेद हवी. हा, मग खचणार नाही का? तर नाही. डगमगणार नाही का? प्रसंग येणार नाही का? येणार. किती काय लाईफ आहे ही, ही काय पिक्चरची स्टोरी नाही आहे की चला एक प्रसंग आला त्यानंतर मग ते आजकाल सध्या हेच चाललंय. अं, नमस्ते Shreya, hi Shreya, channel subscribe करा. एक मोटिवेशनल म्हणून आली आहे आता मोटिवेशन देण्यासाठी. तर उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. हाय श्रेया, हाय, सबस्क्राईब करा. तर खचून जाऊ नका. पुन्हा आयुष्याची मशाल पेटवायची, याचा अर्थ आधी ती कधीतरी पेटली होती, आधी कधीतरी त्या मनानं उभारी घेतली होती, पण पुन्हा परत माघार झाली, काळ रात्र आली. Hello from S T Louis, नमस्ते. तर तुम्ही काय करा, don't give up, don't give up, बरोबर? गिव्ह अप करू नका. हे आयुष्याची मशाल पुन्हा नव्यानं पेटवा, बरोबर ना? मग नवी उमेदीनं कामाला लागा. हे काय सध्याचं युट्यूब चॅनेल सारखं आहे का? नाही. अमकं अमकं झालं, मग मी पेटून उठले, मग मी त्यांना सोडलं आणि मग मी काहीतरी करून दाखवलं. The end of the life. Are you hero of the picture? You are the hero of your own life. ठीक आहे, तुम्ही तुमच्या आयुष्याचे स्वतः हिरो आहात, तुम्ही तुमचं आयुष्य घडवणार आहात, हो की नाही? मग हे आयुष्य घडवताना असं आहे का एक स्टोरी असेल? अख्खं आयुष्य आहे कितीतरी वर्षांचं, कितीतरी स्टोरीज आहेत, कितीतरी काळरात्री आहेत. मग प्रत्येक वेळी मग कसं आहे, अरे पुन्हा काय सांगितलं आपल्याला, म्हणजे बघा किती गूढ आहे या गाण्यामध्ये. उषःकाल होता होता काळरात्र झाली, मग काय करा, अरे पुन्हा बघा मी सतत सतत म्हणून दाखवते, आयुष्याच्या पेटवा मशाली. म्हणजे ह्याच्या आधी कधीतरी मी मशाल पेटवलेली होती आणि ती विझलेली आहे ना, म्हणून तर सांगावं लागतंय, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. खचून जाऊ नका रे. येतो प्रसंग येतो, नाही येणार का? माणूस आहे म्हणल्यानंतर प्रसंग आहे. म्हणजे जीवन सजीवाचे लक्षण, सजीवांच्या लक्षणामध्ये एक लक्षण म्हणून आपण की माणसं सजीव प्राण्यालाच प्रसंग आहेत, पण प्रसंग कोणाला नाहीत? जगणं म्हणजे लढणं आहे, बरोबर? तुम्ही निसर्गदत्तप्रमाणे चालत राहा. मुकी जनावर बघा.
ती बोलतात का? बोलतात? ती लढत असतात की नाही? पाऊस खूप पडला म्हणून म्हणतात का, ए देवा जरा पाऊस कमी कर? नाही, अखंड भिजत शांत. थंडी वाजली अखंड सहन करत शांत. मग माणसाने काय केलं, आता मी जर्किंग घातलं, थंडी वाजते, मला देवाने बुद्धी दिली आहे ना, त्या बुद्धीचा उप उपयोग मी स्वतः जर्किंग घालणं माझं संरक्षण होईल. आणि अजून कुठला जीव गारठत आहे तर व्यक्तीला थंडी वाजते, म्हणजे अद्वैत भावाने की समोरच्या समोरच्या त्या व्यक्तीला, समोरच्या सजीवालाही माझ्यासारखीच भावना होत असेल, म्हणून मग त्याच्याही जीवाला ती बुद्धी, म्हणून माणूस वेगळा. मग आपण त्याची जाण करतो का? करतो? <laughs> नाही करत. मी फक्त माझं भागवतो, बरोबर? मग काय सांगितलंय, पेटवा ना. अरे पुन्हा आयुष्याची ही मशाल नवीन पेटव आणि बघ बघ उकडून. ते याची कविता पण होते बघा, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला पाठीवर आहे ना, नदी माय पाहुणी आली, संसार वाहून गेली, असं ते होतं कना कना कविता की पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. काय ती गाणी त्या त्यावेळी गरजेची, त्या त्या प्रसंगात ऐका ना ही गाणी, ही मोटिवेशनल सॉंग्स ऐका. दुःख झालं की दर्दभरे सॉन्ग आपण ऐकतो, दुःख झाल्यावर दर्दभरे सॉन्ग नाही. जेव्हा सकाळीच आपलं लाईफ झालं, रुटीन लाईफपासून तुम्हाला काहीतरी वेगळं करावं लागतं. याचा अर्थ असतो की नेक्स्ट पेज उलटायची वेळ आली, म्हणजे ते पेज तुमचं कंप्लीट झालेलं आहे. The continue ji story तुमची आत्ता चालली होती ना कम्फर्ट झोनमध्ये, तुम्ही आता कम्फर्टमध्ये आला होता, मग ते पेज कंप्लीट झाले, क्रमशः पुढं नाही जायचं. तर तो क्रमशः आहे ना, त्यापेक्षा हा चाललेला एपिसोड संपला, ही जी चाललेली स्टोरी होती ती संपली, आता नवीन स्टोरी सुरू होती. असं असतं काहींच्या लाईफमध्ये एकच स्टोरी लाईफ टाईम चालते, काहींच्या लाईफमध्ये दरवेळी नवीन स्टोरी असते. जसं माझं लाईफ कलरफुल लाईफ आहे, मला सातत्य आवडतच नाही, तेच तेच नको असतं. मग मला जगणं पण एवढी व्हरायटी ऑफ लाईफ मिळाली ना, आणि व्हरायटी ऑफ जीवनाचे सगळे मिळालेत, लॉट्स ऑफ एक्सपिरियन्स मिळालेत. मग ते असं ट्रेकिंग करताना घाला कानात कॉड, चला, मला नाही पटत ते. अरे निसर्गात आलाय तू, enjoy the nature, enjoy the beauty of nature. Me video बनवते, मग काय एवढी मी फ्रेश आहे, मी काय एवढी एक्सायटेड आहे, मी दमलेली नाही आहे. ऑफिसला जाताना मी किती दमलेले असायचे, इथं मी दमलेले नाही, because I am enjoying this oxygen. खूप नेचर ब्युटीमध्ये खूप सारं आपल्याला काय मिळतं, खूप सारं एनर्जी मिळते. सो इतका निसर्ग शिकवत असतो आपल्याला, मग का म्हणून खचून जायचं? एक तुम्हाला गोष्ट सांगते, कोणतीही वस्तू असू देत, बघा आता हा मोटिवेशन तुम्हाला मिळेल. तर आपल्या हातात घरात कितीही वस्तू असू दे, दहा रुपयाची असू दे, शंभर रुपयाची असू दे, नो मॅटर्स, किंवा हजार रुपयाची असू दे, पण ती मोडते. तेव्हा आपण संताप करतो, त्रास होतो आपल्याला ना, कशी घेतली ती तुला माहिती आहे का, सगळं सगळं सगळं. म्हणजे मीही तशीच आहे. चला म्हणजे ते सगळं एक ना एक दिवस नश्वर आहे. म्हणजे आपण स्वतःचं शरीर सुद्धा एक ना एक दिवस संपणारच आहे. बनवतानाच कल्पना आहे की ते हे शाश्वत नाहीये, म्हणजे कायमस्वरूपी राहील असं नाहीये. मग प्रत्येक वस्तूलाही एक ठराविक एक्सपायरी डेट असते, मग तिचंही ते लाईफ लाईफ असतं. मग ती वस्तू बघा, कधी कधी नवीन वस्तूच तुटतात, कधी कधी बरेच वर्षानुवर्ष ती वस्तू राहते घरामध्ये, असंही होतं. सो तो लाईफ स्पॅन असतो प्रत्येक वस्तूचाही. म्हणजे आपण निर्जीव म्हणतो, आपल्या दृष्टीने ती निर्जीव असते, पण तिचाही तिचंही ते लाईफ ठरलेलं असतं त्या विषयी त्या वस्तूचं. तर अशा गोष्टी घडत असतात. दोन मिनटं बसूया आपण. तसं जीवनामध्ये काहीही वस्तू असू दे, काही मन असू दे तुमचं, तुमचं हृदय असू दे, म्हणतात ना काय बरं काल आमचा त्याच्या फ्रेंडचं काय म्हणे तर ब्रेकअप झालं म्हणे. तर म्हटलं बर बरं, आता त्याच्या ब्रेकअपमध्ये काय, तर त्यात पण क्वालिटी असते. तर म्हटलं म्हणजे तेवढं सिरियस नव्हतं, एक सिरियस होतं, नाही बसण्यासारखं काहीच नाही, ओलं आहे खूप सगळा बाकडा, बसत नाही. तर म्हणे ते एक एक टाइमपासला म्हणून दोघी आहेत, एक सिरियस असती होती, बरोबर तिच्याबरोबर ब्रेकअप झाला म्हणे. अरे म्हणजे काय आहे काय हे, म्हणजे तुम्ही ह्यात पण काय विषय असतो, म्हणजे जी समोरची सिरियसनेस असेल आणि त्याच्याबरोबर तुम्ही टेम्पररी करत असाल तुमचं जे काय तुम्ही सो कॉल्ड म्हणता ना अफेअर्स किंवा लव अफेअर म्हणूया प्रेम तुमचं, आणि तुमचं ते सिरियस नसतं, म्हणजे काय, हाऊस दिस, हे कर्म आहे, हे तुमचं वागणं आहे, हाऊस that, हे पटतं का? तरुण पिढी कुठे चालली? कारण यांना कळतच नाही हे करतात काय. अरे ह्यांना फक्त फ्रेंडशिप हवी आहे, मन मोकळं करायला कोणीतरी विश्वासू व्यक्ती हवी.
त्या गोष्टीला ते काय समजतात, त्या गोष्टीला हे समजतात की आमची सिच्युएशनशिप, यांची कसली शिप, या सगळ्या शिपची एक्सपायरी नावं देतात आणि सॅटिस्फॅक्शनच्या नावाखाली अजून एक पुढची स्टेप उचलतात. सो हे जे टीनेजर्स भरकटत आहेत, ह्या भरकटणाऱ्या टीनेजर्सला अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. बाळांनो, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी कोणत्या वर्षी लिहिली? अठराव्या वर्षी लिहिली ना, का सोळाव्या वर्षी लिहिली? शिवरायांनी पहिलं स्वराज्याचं तोरण कोणत्या वर्षी बांधलं? टीनेजमध्येच ना, बरोबर? अजून किती उदाहरणं आहेत हे सगळेच. ज्ञानेश्वर मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, हो की नाही? त्यांची कार्य बघा, लहानपणीच ते आहेत. टीनेजमध्येच जो जे एक सळसळतं रक्त असतं ते टीनेजमधल्या तुमची जी एक करून दाखवण्याची धमक असते किंवा एक दरारा, एक वृत्ती असते, टीनेजमध्ये असतो. आणि आपण काय म्हणतो मग ते व्यक्तित्व व्यक्तिमत्व रंग आणतं किंवा ते मग व्यक्तिमत्व उभारून येतं वयाच्या एकवीस बावीस वर्षापर्यंत. आत्ता आपलं काय होतंय, सतरा अठरा वर्षापर्यंत आपण समजतो ते लहानच आहे. ते लहान नसतं, त्याचं व्यक्तिमत्व घडलेलं असतं, त्याला स्वतःचे विचार येत असतात, त्याची स्वतःची मतं ठरली असतात, ठरत असतात. सो ही टीनेजमधली एनर्जी जी वाया चालली तर ती एनर्जी योग्य ठिकाणी लावणं हे आपलं काम आहे. बरं, चुकणार नाहीत का? नक्कीच चुकणार. धडपडणार नाहीत का? नक्कीच धडपडणार. मग जिथं चुकतील तिथं शिक्षा, जिथं बरोबर आहेत तिथं कधी गोड बोलून समजावून, कधी गोड बोलून, कधी विश्वासात घेऊन त्यांना सांगून, हे करणं आपलं काम राहतं ॲज अ पालक. आता सध्या आम्ही पालक लोक आम्हीच भरकटलेले आहोत. ते आमचे टीनेजमधली मुलं कुठं जात आहेत त्याचाच पत्ताच नाही, आम्हालाच पत्ता नाही ॲज अ पॅरेंट. सो <laughs> स्वतःच्याच आयुष्याची लागलेली आहे, म्हणजे कळत नाही आहे आपल्याला. त्याचं कारण आहे म्हणजे आपण फार वाईट लोक आहोत का? केव्हाच नाही. बटनाचा फोन ते अँड्रॉइड फोन हा यूज करणारे पॅरेंट्स फक्त आपण आहोत. मग हे अचानक जे मिळालेलं आहे ना आपल्याला सरप्राईज, तर त्याचा मिसयूज जास्त होतो. जो यूज करेल तो पॅरेंट म्हणून चांगला घडेल, पण जर मिसयूज केलात तर लाईफमधून, आयुष्यातून उठाल इथपर्यंत अवस्था होऊ शकते. सो मग ह्या टीनेजच्या मुलांना, टीनेजची जी मुलं आहेत त्यांना ॲज ए पॅरेंट आपण त्यांना योग्य वळण लागणं आपलं कर्तव्य येतं, त्यांना योग्य त्या दिशेला घालवणं हे आपलं काम राहतं. कारण ही जी मुलं आहेत त्यांची टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स आहेत आपल्यापेक्षा ऑब्वियसली. आता जी येणारी जनरेशन आहे, तर ती जनरेशन आपल्या आवाज स्वतःला अपडेट करताना आपण ॲज अ पालक आपण किती योग्य.